विचारधारा जी आहे ती भारतीय जनता पक्ष महायुती यांच्या विरोधात ती आहे, लक्षात घ्या. त्यांना नामवरण कसं करता येईल एवढाच एक विचार ठेवून हे काम चालतं.
संगमनेर नगरपालिका निवडणुकीतून जर पंजाचं चिन्ह हद्दपार झाला असेल तर निश्चित हा त्यांचा पराभव आहे.
तुम्ही इतके वर्ष आले Congressमध्ये आहात, मग अशा वेळेस पक्षाचं चिन्हच नसणं हे कुठेतरी त्याहून टीका होईल असं वाटत नाही?
नाही, असं आहे की शेवटी आमच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष हा जो त्यांचा विचार आणि कार्यपद्धती आहे तिला विरोध करणं आणि नामवरण करणं याकरता आवश्यक गोष्टी करतायत लोक, त्यांना काही बिघडत नाही. त्यामध्ये विचारधारा जी आहे ती भारतीय जनता पक्ष महायुती यांच्या विरोधात ती आहे, लक्षात घ्या. आणि त्यांच्या विरोधामध्ये लढत असताना कसा विजय मिळवता येईल आणि त्यांना नामवरण कसं करता येईल, त्यांना पराजित कसं करता येईल एवढाच एक विचार ठेवून हे काम चालतं.
40 वर्षापासून तुम्ही ज्या पक्षांनी तुम्हाला एवढं मोठं केलं, ज्या पक्षांनी तुम्हाला राष्ट्रीय नेत्याची ओळख दिली, आज तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी बाहेर जिल्ह्यामध्ये जाऊन बैठका घेताय, Congress पक्षाचे नेते म्हणून मिरवताय, महाविकास आघाडीचे नेते म्हणून तुम्ही मुंबईला जाऊन पराभवानंतर मुंबईला जाऊन व्यासपीठावर जाऊन लोकांच्या भाषणं करताय Congressचे नेते म्हणून. पण जर आज तुम्हाला तुमच्या मतदारसंघातून तुम्हाला तुमच्या संगमनेर नगरपालिका निवडणुकीतून जर पंजाचं चिन्ह हद्दपार झाला असेल तर निश्चित हा त्यांचा पराभव आहे. आणि ही जी राजकारणामध्ये म्हणता येईल का जसं आता अंत शेवट सुरू झाला आहे तसा प्रकार हा म्हणावा लागेल.